4 जूनला लोकसभेचा जो काही निकाल लागलाय तेव्हापासून विरोधी पक्षामध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना काँग्रेसनं 99 जागा जिंकल्याच्या आनंदापेक्षा मोदींना आणि भाजपला बहुमतापेक्षा कमी जागांवर रोखल्याचा जास्त आनंद झाल्याचं बोललं जात आहे. विरोधी पक्षनेत्यांच्या बॉडी लँग्वेजवरून देखील ही गोष्ट दिसून येते. निकाल लागल्याच्या दिवसापासून चर्चा होती की आता मोदी थोडं सॉफ्ट भूमिका घेणार, विरोधकांना लोकसभेत अधिक स्पेस देणार, मोदी विरोधकांशी जुळवून घेणार अशा देखील अनेक चर्चा सुरू होत्या. पण निकाल लागून आता 1 महिना उलटलाय, पण पंतप्रधान मोदी काही अजून सॉफ्ट भूमिका घेताना दिसत नाहीयेत. विरोधक त्यांना अनेक आघाड्यांवर घेरण्याचा प्रयत्न करतायत, त्या संदर्भात आवाज उठवतायत, पण भाजप आणि पंतप्रधान मोदी काही झुकायला तयार दिसत नाहीयेत. मंत्रिमंडळात जेव्हा खातेवाटप करण्यात आलं तेव्हा देखील मोदींना जेडीयू आणि टीडीपीला अनेक महत्त्वाची खाते द्यावी लागतील असं बोललं जात होतं. अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, गृहमंत्री अशा महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री देखील बदलले जातील अशा देखील चर्चा होत्या, पण असं काहीही झालं नाही. मोदींनी एकही महत्त्वाच्या खात्याच्या मंत्र्यांमध्ये कोणताही बदल केला नाही. यासह अशा अनेक घटना आहेत ज्या दाखवून देतात की संसद असो की सरकार, दोन्ही ठिकाणी अजून मोदींचंच वर्चस्व असल्याचं दिसून येतं. त्या घटना नक्की कोणत्या आहेत पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. संसदेत मोदींचंच वर्चस्व आहे हे दाखवून देणारी पहिली घटना म्हणजे प्रोटेम स्पीकरची निवड. संसदीय लोकशाहीत प्रोटेम स्पीकर पदाला खूप महत्त्व आहे, त्यामुळेच स्वतः राष्ट्रपती प्रोटेम स्पीकरला पदाची शपथ देतात. त्यानंतर प्रोटेम स्पीकर हे लोकसभेच्या प्रत्येक सदस्याला शपथ देतात. सभागृहाचे नेते पंतप्रधान आणि सभागृहाचे विरोधी पक्षनेते अशा दोन्ही महत्त्वाच्या व्यक्तींसह इतर सर्वच सदस्यांना लोकसभा सदस्यत्वाची प्रोटेम स्पीकर शपथ देतात. अशा महत्त्वाच्या पदावर सभागृहातील सर्वात वरिष्ठ सदस्य नियुक्त केला जावा असा संकेत आहे. 17व्या लोकसभेत मध्य प्रदेशातील भाजपचे खासदार वीरेंद्र कुमार हे सर्वात वरिष्ठ सदस्य होते, तेव्हा त्यांना प्रोटेम स्पीकर करण्यात आलं होतं. यावेळी 18व्या लोकसभेत मात्र काँग्रेसचे के सुरेश हे लोकसभेतील सर्वात वरिष्ठ सदस्य होते. केरळच्या मावेलिकरा लोकसभा मतदारसंघातून ते 2009 पासून सलग 4 टर्म निवडून आलेत. त्याआधी 1989, 91, 96 आणि 99 ला लोकसभेवर निवडून आले होते. म्हणजे ते एकूण 8 वेळा लोकसभेवर निवडून आलेत. याशिवाय प्रोटेम स्पीकरसाठी ज्येष्ठतेचा विचार करताना एखादा सदस्य किती वेळा लोकसभेवर निवडून आलाय हे पाहिलं जातं. वयाच्या ज्येष्ठतेबद्दल विचार केला जात नाही. या सगळ्या अटी के सुरेश पूर्ण करत होते, त्यामुळं तेच प्रोटेम स्पीकर असतील असं वाटलं होतं. मात्र प्रोटेम स्पीकरसाठी नाव पुढं आलं भर्तृहरी महताब यांचं. महताब हे ओडिसाच्या कटकमधून 7 टर्मचे खासदार आहेत. काँग्रेस नेते के सुरेश सिनियर असून देखील त्यांना डावलून कॅबिनेटनं भाजपचे 7 टर्मचे खासदार भर्तृहरी महताब यांचं नाव प्रोटेम स्पीकर म्हणून पुढे केलं, ज्याची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रोटेम स्पीकर म्हणून नियुक्ती केली. यावरून भाजप आणि मोदींनी दाखवून दिलंय की ते बहुमतापासून दूर असले तरी ते काही संसदीय संकेत पाळण्यासाठी बांधील नाहीयेत.
संसदेत मोदी आणि भाजपचंच वर्चस्व राहील हे दाखवून देणारी दुसरी घटना होती लोकसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक. लोकसभा अध्यक्षपद हे देखील संसदीय लोकशाहीत अत्यंत महत्त्वाचं आहे. लोकसभा अध्यक्षांचा निर्णय हा अंतिम असतो, त्यामुळे लोकसभेचा अध्यक्ष हा एकमतानं निवडून देण्यात यावा असा देखील संकेत आहे. पण विरोधकांनी अट ठेवली होती की लोकसभेचं उपाध्यक्षपद त्यांना मिळणार असेल तरच ते लोकसभा अध्यक्षपदासाठी भाजपच्या उमेदवाराला समर्थन देतील. पण एनडीए आघाडीनं उपाध्यक्षपदासाठी समर्थनाच्या अटीशिवाय इंडिया आघाडीला पाठिंबा देण्याची विनंती केली. शेवटी एकमत न झाल्यामुळं अध्यक्षपदासाठी 2 उमेदवारी अर्ज आले. भाजपतर्फे ओम बिर्ला यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली, तर काँग्रेसनं के सुरेश यांना मैदानात उतरवलं. एनडीए आघाडीकडे बहुमत असल्यामुळं ओम बिर्ला यांना विजयी घोषित करण्यात आलं. त्यामुळं मोदी कोणत्याही दबावाला झुकणार नाहीत हेच त्यांनी अध्यक्षपदाच्या निवडणुकीत दाखवून दिलं. याशिवाय अध्यक्षपदासाठी पंतप्रधान मोदी आणि भाजपवर दबाव आहे. एनडीए आघाडीतील घटक पक्ष जेडीयू आणि टीडीपी अध्यक्षपद मागतायत अशा देखील बातम्या ऐकायला येत होत्या. पण अध्यक्षपदाचं महत्त्व लक्षात घेऊन मोदींनी ते भाजपकडेच ठेवलंय. याशिवाय अध्यक्षपदावर पुन्हा एकदा ओम बिर्ला यांना बसवलंय. ओम बिर्ला गेली 5 वर्ष विरोधकांना अत्यंत कठोर पद्धतीनं हाताळलंय. लोकसभेच्या एकाच सत्रात त्यांनी जवळपास 150 सदस्य निलंबित केले होते. नुकतंच राहुल गांधी यांच्या विरोधी पक्षनेता म्हणून पहिल्याच भाषणात त्यांनी 14 कट केलेत. त्यामुळेच त्यांचा लोकसभेतील हा अनुभव पाहून मोदींनी ओम बिर्ला यांची अध्यक्षपदी केलेली निवड योग्य ठरवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कमी बहुमतानं सत्तेत आलेत म्हणून ते विरोधकांना लोकसभेत अधिक स्पेस देतील, मोदी विरोधकांशी जुळवून घेतील असं म्हणणं सध्या तरी चुकीचं ठरू शकतं. आता यानंतर संसदेत मोदी आणि भाजपचं वर्चस्व राहील असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे लोकसभेतील त्यांचं भाषण. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आपल्या पहिल्याच भाषणात भाजप आणि पंतप्रधान मोदींवर जोरदार हल्ले चढवले. संविधान, शेतकरी, नीट, मणिपूर, हिंदुत्व यासारख्या मुद्द्यांवरून मोदींना घेरण्याचा प्रयत्न केला. राहुल गांधींनी हिंदूंबाबत केलेलं वक्तव्य हे संपूर्ण हिंदू समाजावर हल्ला असल्याचा प्रचार देखील भाजपनं केला. त्यामुळं राहुल गांधींचं विरोधी पक्षनेता म्हणून पहिलंच भाषण चांगलंच गाजलं. त्याआधी पंतप्रधान मोदी जेव्हा लोकसभेत खासदारकीची शपथ घेत होते तेव्हा देखील विरोधी बाकांवरून राहुल गांधी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संविधानाच्या प्रती दाखवत जय संविधानच्या घोषणा दिल्या होत्या. ही गोष्ट लक्षात ठेवून भाजपनं दुसऱ्याच दिवशी म्हणजे 25 जूनला आणीबाणीच्या काळ्या आठवणी जागवण्यासाठी लोकसभेत ठराव आणला. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी हा ठराव वाचून दाखवला. तरुण पिढीला आणीबाणीच्या काळ्या आठवणींबद्दल शिक्षित करण्यासाठी, संविधानाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी हा ठराव आणल्याचं ओम बिर्ला यांनी सांगितलं. आणीबाणी हा भारताच्या लोकशाहीतील काळा अध्याय असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. राहुल गांधी आणि काँग्रेसला डिवचण्यासाठी हा ठराव आणण्यात आला होता. यावरून जर काँग्रेस सतत संविधान वाचवण्याच्या गप्पा करणार असेल तर भाजप देखील वारंवार आणीबाणीची आठवण काढून संविधान संपवणारे काँग्रेसवालेच आहेत हे भाजपनं दाखवून दिलंय. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा लोकसभेत राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर उत्तर देण्यासाठी उभे राहिले त्या दिवशी देखील विरोधकांनी संसदेत चांगलाच गोंधळ घातला.
मोदींच्या भाषणाच्या सुरुवातीपासून विरोधक मणिपूरला न्याय देण्याची मागणी करत होते, नीटबद्दल बोलण्याची देखील मागणी करत होते. पण मोदी तेच बोलले जे त्यांना बोलायचं होतं. लोकसभेत बोलताना त्यांनी नीटबद्दल निसटता उल्लेख केला, पण राज्यसभेत बोलताना मात्र त्यांनी मणिपूरबाबत स्टेटमेंट केलं. सरकार मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी कोणते प्रयत्न करतेय याबद्दल त्यांनी माहिती दिली. यावेळी सुद्धा बोलताना त्यांनी काँग्रेसवर जोरदार हल्ला चढवला. 1992 मध्ये जेव्हा मणिपूरमध्ये हिंसाचार झाला तेव्हा 5 वर्ष हा हिंसाचार सुरू होता असं मोदींनी म्हटलंय. मणिपूरमध्ये आतापर्यंत 10 वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आल्याची आठवण देखील मोदींनी करून दिली आहे. त्यामुळे गेल्या महिनाभरातील पंतप्रधान मोदींच्या व्यवहाराकडे पाहिलं तर असं लक्षात येतं की ते बहुमताने जरी सत्तेत नसतील तरी सरकार आणि संसद चालवताना ते त्यांच्याच परीनं चालवणार आहेत. त्यामुळे विरोधकांनी संसदेत कितीही गोंधळ घातला तरी देखील मोदी विरोधकांच्या नाही तर त्यांच्याच अजेंड्यानुसार चालणार हेच त्यांनी दाखवून दिलंय. पण ते कधीपर्यंत अशा प्रकारे सरकार आणि संसद चालवू शकतात? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि राष्ट्रीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.